खरं म्हणजे खडू आणि छडीच्या जोरावर आयुष्याची शिडी चढायला शिकवणाऱ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, आमचे कर्तृत्ववान मंत्री दीपक केसरकरजी, शिक्षण सचिव कुंदन मॅडम, विमला मॅडम, आयुक्त सूरज मांढरे, किरण थोरात आमदार, शिक्षक नेते संभाजीराव थोरात, सर्वच पुरस्कार प्राप्त शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि यामध्ये शिक्षकांचं समर्पण, मार्गदर्शन आणि योगदान याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. आपल्या आयुष्यात अज्ञानाचे पहाड असतात आणि अहंकाराचे घाट असतात, त्यातून वाट दाखवण्याचं काम गुरु करत असतात, शिक्षक करत असतात. आणि म्हणूनच आपण म्हणतो शिक्षक म्हणजे ज्ञानाचा महावृक्ष आणि त्या महावृक्षाच्या सावलीत बसून ज्ञान प्राप्त करणारे आपण सारे विद्यार्थी आहोत. म्हणजे प्रत्येकजण हा विद्यार्थी आहे आणि शिक्षक हा त्याचा गुरु आहे. आणि म्हणून शिक्षणाचं किती महत्त्व आहे हे मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे मी कधी कधी सांगतो, आठवण करून देतो, नेल्सन मंडेलांचा एक कोट होता, education is the most powerful weapon which you can use to change the world. म्हणजे एवढी ताकद या शिक्षणामध्ये आहे, तुम्ही एक क्रांती घडवू शकता, जग बदलू शकता, अशी या शिक्षणामध्ये ताकद आहे. आणि म्हणून मी मगाशी केसरकरांना सांगत होतो, बोलता बोलता त्यांना आणि आमच्या अध्यक्ष महोदयांशी आणि सूरज मांढरे असतील, आमच्या सचिव असतील, की आपलं महाराष्ट्र जे आहे हे देखील शिक्षणामध्ये, शिक्षणाच्या दर्जामध्ये क्रमांक 1चं राज्य झालं पाहिजे, यासाठी आपण साऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आपण पाहतो की आज महाराष्ट्र आज GDPचा मोठा कॉन्ट्रीब्युटर म्हणून महाराष्ट्र आहे. देशाचं ग्रोथ इंजिन हे महाराष्ट्र आहे. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र फर्स्ट आहे, स्वच्छतेमध्ये महाराष्ट्र फर्स्ट आहे आणि आता उद्योगाला देखील आज महाराष्ट्रामध्ये उद्योग मोठ्या प्रमाणावर येत आहेत, त्याच्यात देखील आपण नंबर 1ला आहोत. आपण सरकार आपलं येण्यापूर्वी 2.5 वर्षात आपलं राज्य दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाला होतं एक गुजरात, कर्नाटक आपल्या पुढं होते. परंतु आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे आपलं सरकार आल्यानंतर काही काळातच आपण नंबर 1ला आलो, आपलं महाराष्ट्र नंबर 1ला आलो. आणि म्हणून आपण या क्षेत्रात देखील आमूलाग्र बदल घडवणं, नवीन नवीन सगळ्या शिक्षण पद्धती आहेत ते अवलंबणं आणि मोठ्या प्रमाणावर क्वालिटी ऑफ एज्युकेशन हे जे आहे ते सुधारण्यासाठी अनेक जे प्रकल्प आपण करतोय त्याला नेहमीच सरकारचं साथ आहे, मार्गदर्शन आहे. आणि म्हणून आजचा दिवस जो आहे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यासाठी खूप मोठा आहे आणि आपल्या कार्याबद्दल सन्मान करण्याचा आजचा दिवस आहे आणि एक आस्था, प्रेम व्यक्त करण्याची संधी शिक्षकांच्याबद्दल प्रत्येक विद्यार्थ्याला आज मिळत असते. आणि म्हणून आज शालेय शिक्षण विभागामार्फत तब्बल 109 शिक्षकांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. त्या गुणवंत गुरुजनांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे विद्यार्थी घडवणाऱ्या खऱ्या अर्थाने शासनाच्या प्रयत्नांना बळ देणाऱ्या गुणवंत शिक्षकांना आज इथं गौरवण्यात येणार आहे. या सोहळ्यातून ज्ञानदानाचं कार्य जे आहे इतर शिक्षकांना देखील त्याच्यातून प्रेरणा मिळेल. खरं म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. एखाद्याचं जीवनच शिक्षणानं बदलून जातं. शिक्षणामुळे जाण येते आणि आयुष्याचं भानही येतं आणि शिक्षणामुळे वैयक्तिक प्रगती होते, समाजाची देखील प्रगती साधता येते. आणि म्हणून शिक्षक आणि शिक्षकांशिवाय देश प्रगतीपथावर जाऊ शकत नाही हे आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम म्हणायचे, आई वडील आणि शिक्षक यांचं महत्त्व सांगताना सांगायचे की हे आपल्याला संस्कार देतात, तर आई वडील आपल्याला संस्कार देतात तर गुरु दिशा दाखवतात. आणि म्हणूनच शिक्षण हे केवळ पुस्तकी असता कामा नये, जीवनामध्ये कौशल्य अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून या शिक्षणाला कौशल्याची जोड असेल तर अशा व्यक्तीला जीवनात मोठी उंची गाठता येते, हे आपण अनेक उदाहरणावरून पाहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यात प्रत्येकाच्या पर्याय उपलब्ध असतात, परंतु हे सांगण्याचं, समजावण्याचं, योग्य वेळी त्याला दिशा देण्याचं काम हे गुरु करत असतात. आणि योग्य वेळी त्याला दिशा मिळाली तरच त्या विद्यार्थ्याची फरफट होत नाही, भरकट होत नाही आणि तो योग्य दिशेला पुढे जात असतो आणि आपलं इप्सित साध्य करण्यामध्ये त्याला मदत होत असते. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.